ग्रंथ माहित नाही. आपल्या पोरांना विचारा धर्मग्रंथ सांगते तो काय म्हणते तुकाराम गाथा माहित नाही. अरे परप्रांतीयांच्या पोरांना विचारा कोणता धर्मग्रंथ आहे रे, 6-7 वर्षाच्या लेकराला विचारा, सांगेल कुराण, सांगेल बायबल. आमच्या पोराला विचारलं की सांगता येत नाही. ऐका पोरांनो, आपला धर्मग्रंथ श्रीमद भगवत गीता, भागवत नाही, श्रीमद भगवत गीता. बरं, हे 700 श्लोकाची जी गीता आहे हा अर्जुनाला उपदेश भगवंताने केला, पण हा संस्कृतमध्ये सगळा उपदेश केलेला आहे. मग आपल्याला संस्कृत कळते का? नाही कळत ना. फक्त जी आळंदीला मंडळी जातात, बाबांसारखी सुज्ञ मंडळी आहेत, त्याचा अभ्यास करतात तेव्हा ते आपल्याला गीता कळते. मग विष्णूंना प्रश्न पडला, अरे हे तत्वज्ञान फक्त अर्जुनाकरता नव्हतं, या जगाचा उद्धार व्हावा याच्याकरता हे ज्ञान मी त्याला दिलं होतं, जगाला दिलंय. मग या जगाला तो उपदेश कळाला पाहिजे, याच्याकरता भगवान विष्णूंनी ज्ञानोबरांच्या अवतारात येऊन इथे काय केलं, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. 9033 ओव्या तुमच्या माझ्या हातात दिल्या. विवरेकर मंडळी ऐका जरा कान देऊन. आत्ताच्या पोराला विचारलं की बाबा रे लाईटचा शोध कोणी लावला रे, सांगेल तो एडिसन. अरे बाबा एडिसन आता आला, माझ्या ज्ञानोबाराय 750 वर्ष अगोदर सांगून गेले. ज्ञानेश्वरीत प्रत्येक गोष्टीचा शोध आहे. पण ज्ञानेश्वरी आपण कधी ऐकतो माहिती आहे का, कधी पाहतो? विवऱ्यात सप्ताह आला की ज्ञानेश्वरी कपाटातून बाहेर येते. काय खोरे बोलता हो तुम्ही? मग महाराज सांगतात, बाबा सांगतात ज्ञानेश्वरी काढा. ज्ञानेश्वरी काढल्या जाते बाबा. ज्ञानेश्वरी फक्त वाचल्या जाते, मनात उतरल्या जात, परत त्याला कापड गुंडाळला जातो आणि परत ती ज्ञानेश्वरी कुठे जाते? किती हुशार आहे रे तुम्ही. ती ज्ञानेश्वरी कपाटात ठेवण्याकरताय का तुमच्या मस्तकातल्या कपाटात ठेवण्याकरताय? ते ज्ञानोबा आहे तुमच्या माझ्याकरता जन्माला येतात या महाराष्ट्रामध्ये. जाऊ द्या. अरे वयाच्या 5 वर्षी आपलं पोरगं धड बोलायला नीट होत नाही. आज दामाजी शेठची घरी नाहीये. आईने सांगितलं भगवंताला नैवेद्य खाऊ घालू नये. ऐकलं हो, पळत पळत नामदेवराय गेले आणि देवाला म्हणतात, देवा ये बाबा खाली, माझे वडील घरी नाहीये, हा नैवेद्य ग्रहण कर. मला सांगा, जपी तपी संन्यासाच्या कधी स्वप्नात न येणारा देव 6-7 वर्षाच्या बालकासाठी येईल? येईल का? नाही येणार. पण देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. देव आले आणि माझ्या नामदेवरायांच्या हातून नैवेद्य ग्रहण केला. ते नामदेवराय या महाराष्ट्रात जन्माला येतात. आपण विठ्ठल विठ्ठल महाराज मंडळी म्हणतात, विठ्ठल म्हणा हार्ट अटॅक येत नाही, पण आपण काही म्हणत नाही.
पण माझ्या संत जनाबाईच्या गोऱ्या निर्जीव गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणतात, ती संत जनाबाई कुठे जन्माला येते? या महाराष्ट्रात जन्माला येते. ऐका, आपल्या पोटच्या गोळ्याचा म्हणजे मुलाचा कधी रक्तात म्हणजे गाऱ्यात त्या चिखलात कधी रक्ताचा गोळा होऊन जातो, हे ज्यांचं ज्यांना कळत नाही, एवढे भक्तीत तल्लण होतात ते गोरोबा काका कुठे जन्माला येतात? या महाराष्ट्रात जन्माला येतात. ऐका, आम्ही सगळी महाराज मंडळी बाहेर फिरतो, बाबाही फिरतात पुण्याकडे. मला पुण्यावाल्याने प्रश्न केला, मी तुमच्याकडचं सांगत नाहीये, माझ्याकडचं सांगतो. पुण्यात गेलो, म्हणे महाराज कीर्तनाला आमच्याकडे येतात, कारण काय? आमच्याकडे ज्ञानोबाराय जन्माला आले, तुकोबाराय जन्माला आले, आमच्याकडे उसाचे बागायतदार आम्ही, उसाचे बागायतदार आम्ही. काय आहे म्हणे तुमच्या विदर्भात? काय म्हणे तो पांडुरंग बाबा, काय आहे म्हणे तुमच्या विदर्भात? नुसतं कोरडो भाग, उन्हाळा लागला की असं वाटतं माणूस पेटतो की काय? काय म्हणे तुमच्याकडे काही नाही. म्हटलं गड्या काही नाही, सगळं ऐकलं. म्हणे महाराज जाऊ द्या, घ्या चहा. म्हटलं बापा रे एवढी डेरी. म्हणे ऐका, ज्ञानोबाराय तुकोबाराय सगळी संपत्ती आमच्याकडे आहे. अजून सांगतो म्हणे, हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या राजानं केली तो राजा सुद्धा आमच्याकडे जन्माला आला. मी राहिलो राहिलो बाबा, सगळ्याच्या नादी लागू आपण, धोत्रावाल्याच्या कधी नादी लागू. मी म्हटलं बाबा सगळं खरं आहे तुझं, उसाचे बागायतदार तुम्ही, श्रीमंत तुम्ही, ज्ञानोबाराय तुमच्याकडे, तुकोबाराय तुमच्याकडे. अरे हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या राजानं केली तो राजा सुद्धा तुमच्याकडे जन्माला आला. पण ऐक, त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या राजानं केली त्या राजाला जन्म देणारी वाघीण माझ्या विदर्भातली आहे, हे कधी विसरता कामा नये. आता अजून एक म्हटलं, काय दिलं आमच्या मुक्ताई फडावर, काय दिलं सद्गुरू महाराजांनी, गजानन महाराजांनी? ऐक, जा म्हटलं कुठल्याही प्रांतात, अरे देश सोडून जा, बाहेरच्या देशात जा, अमेरिकेत जा, अमेरिकेत भाडं मी देतो. थोडे महाराज खरंच म्हटलं हो जाय तू, आणि तिकडे गेल्यावर पुण्यातला आहे म्हणून सांगू नको, फक्त एवढं म्हण सद्गुरू गजानन महाराजांच्या, सद्गुरू गजानन महाराजांच्या आईसाहेब मुक्ताईच्या गावावरून आलो, लोक तुझ्या पाया पडून तुला पैसे देतील, एवढी ताकद आमच्या संतांची आहे. हे कोणामुळे झालं? हे संत महात्मे आपल्याकडे जन्माला आले त्याच्यामुळे झालं. आणि या सकळ संतांमध्ये एक संत होऊन गेले की ज्यांनी काळाच्याही डोक्यावर पाय दिला. कोण? तुकाराम. तुकाराम
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम,
आणि त्या तुकोबारायांचा निवडलेला आजचा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबाराय याच्यामधून उपदेश करतायत. ऐका, एक साधक माझ्या तुकोबारायांकडे जातो आणि तुकोबारायाला विचारतो, तुकोबाराय आम्हाला संतत्व प्राप्त करायचंय, साधुत्व मिळवायचंय, काय करावं लागेल त्याच्यासाठी? तुकोबारायांनी त्या साधकाला उत्तर दिलं. तुकोबाराय म्हणतात, हे साधका, जर तुला संतत्व प्राप्त करायचं असेल तर मग तुला एक नाही, दोन नाही, तर 5 साधना कराव्या लागतील. किती साधना? 5 साधना. पहिली साधना, शुद्ध बीजारोपण करावं लागेल. म्हणजेच तुला नामस्मरणाचं बीज, निष्ठेचं बीज रोवावं लागेल. मग त्याला फळं कशी लागतील? गोमटी लागतील ना. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. दुसरी साधना, मुखी अमृताची वाणी. मुखामध्ये तुला अखंड नामस्मरण काय करावं लागेल? धारण करावं लागेल. मुखी अमृताची वाणी. तिसरी साधना, देह देवाचे कारणी. हा देह त्या भगवंताला समर्पित करावा लागेल. चौथी साधना, सर्वांग निर्मळ. म्हणजे कसं असावं? अरे बाबा, कोण्याही जीवाचा नगडो मत्सर, हा माझा तो माझा हे नसलं पाहिजे. सर्व आलेत ना ते माझेच आहेत असं स्वीकार तू केला ना, सर्वांगाने निर्मळ असायला पाहिजे. पाचवी साधना, चित्त जैसे गंगाजळ. तुम्ही गंगेमध्ये गेला असाल, पापी लोक अंग धुतात, पुण्यवानही अंग धुतात, पण गंगा कधी अपवित्र झाली असं कधी ऐकलं? गंगा सदैव पवित्र आहे. म्हणून त्या गंगेसारखं तुला सुद्धा निर्मळ लावावं लागेल. फक्त आपलीच पत्नी नाही, या जगातल्या सगळ्या स्त्रिया पत्नी वगळता सगळ्या कशा असायला पाहिजे? माते समान, बहिणी समान असायला पाहिजे. ह्या साधना जर तू केल्या ना तर तुझ्यामध्ये संतत्व येईल. मग तुला पाहिल्यानंतर हे जे लोक आहेत ना, हे त्रिविध तापाने होरपळलेले जीव आहेत, त्रिविध तापाने ग्रासलेले हे सगळे जीव आहेत. ह्या जीवाने तुला पाहिलं, तुला पाहिल्याच्या नंतर या सगळ्या लोकांचे काय होतील? त्रिविध ताप जळून जातील. तुका म्हणे जाती आणि ताप दर्शने विश्रांती. विठाला विठाला. नवीन नाही, काही लोकांना वाटत असेल हा नवीन आहे, पण मी नवीन नाही. मी या गावात 2 ते 2.5 वर्ष इथे राहिलेलो आहे. जीवन महाराज आमच्या सोबत होते. ज्ञानेश्वर महाराजांची आबांची जेव्हा कथा होती तेव्हा सुद्धा मी इथे उपस्थित होतो. गायनाची सेवा केली होती इकडे. मला त्यांचं नाव माहीत नाही आता. विनायक पाटलांच्या इथे माझं वास्तव्य होतं. 2 वर्ष झाले आणि तुमच्या गावाची पुण्याई माझ्या कामात पडली. आज त्या गायकाचा एक कीर्तनकार झालाय. ही सगळी या मोठ्या मोठ्या महाराज लोकांची माझ्यावरती कृपा आहे.
ऐका, त्या गावाला लाभलेलं तुम्हाला खरंच लाभलेलं वैभव आहे. आमचे हरिभक्त परायण प्रातस्मरणीय गुरु समान असणारे आमचे पांडुरंगजी महाराज पंढरपूरकर, की तुमच्या गावावर त्यांचं एवढं प्रेम आहे. अरे साधूचं प्रेम ज्या गावावर असतं ना त्या गावात कधीच दुष्काळ पडत नाही. हा, कधी पडला तुमच्या गावात दुष्काळ? या कधी दुष्काळ पाहिला आमच्याकडे? उन्हाळ्यात तर पाणी नाही, पण आताही 15 दिवस नळ येत नाही का बा, काही खरं नाही आमच्याकडे. पण ज्या गावात साधू राहतात ना, साधूच्या मागे आशीर्वाद असतो महाराज संत महात्म्यांचा. तुमच्या गावात फक्त साधू फिरले, तुमच्या बोळी बोळीतून, बोळी समजते ना, गल्ली गल्ली, तरी तुमचा उद्धार आहे आणि तुमचं पुण्य आहे महाराज. कित्येक वर्ष झाले, मी तर म्हणतो बाबांचं म्हणजे इथे आयुष्यच गेलं असं म्हणावं लागेल. ते येतात एवढंच नवल नाही, साधूंना जपणं सुद्धा महत्वाचं आहे. साधूला जपणारी तुम्ही मंडळी आहात, एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी होऊ द्या. हे साधारण काम नाही. साधू म्हणजे इस्तो असते, इस्तो. हो, कठीण काम आहे. पण तुम्ही गावकरी मंडळी एवढे, बाबा तुमच्या घरचे आहेत हो, खरं तुम्हाला माहित नाही बरं, साधू महात्मे कोणावर संत कृपा करत नाही ना. सालगडे नका म्हणू हो. ज्यांच्या माध्यमातून मला इथे येण्याचा योग आहे, सगळी माझी प्रेमाची मंडळी आहे, कोणाचा नाम उल्लेख करू, सगळीच माझी आहे. माझे राजूभाऊ, राजूभाऊंनी मला म्हटलं महाराज यंदा सप्त्यात तारीख टाकतो. म्हटलं टाकतो, द्या टाकून पायजा पण. म्हटलं काय भाऊ ते गाडी गिडी आणू नका. म्हटलं नाही, 4 चाकं घरी ठेवतो, मी एकटाच येतो. एकटाच आलो. आलो बरं, त्यांच्या प्रेमासाठी आलो. निवृत्ती भाऊ आहेत, मला बरेच नाव माहिती आहेत हा, पण मी सगळ्यांचा नामोल्लेख असा करतो की तिळसक्रात आताच झाली है ना, तुमच्या घरच्या मिसेसने तुमचे नावं घेतली असतील असं जाहीर करतो बरं का. आणि सुंदर अशी साऊंड सिस्टीम ज्यांचे माझे परम मित्र आदरणीय आमचे जीवन दादा, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या. माझ्या उजव्या बाजूला अर्थ मुरलेला असतो ती मंडळी फक्त महाराज लोकांवर येईपर्यंतच प्रेम करत नाही, अरे गेल्यानंतर वर्षभर सुद्धा महाराज काही कमी पडते का, काही लागतं का, हे पाठवणारी जी लोक असतात ना ती खरी परमार्थिक लोक असतात. झालेली घटना आहे बाबा, सांगायला सुद्धा शहारे अंगावरती येतात. ज्यांचा मृदंग विदर्भाची पंढरी आमचे सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणावरती अरे दिवसभर वाजायचा, खना खना पकवाज ज्याचा वाजायचा ना दादा, त्या वाघाची थाप आज विसावली विसावली. ऍक्सिडेंट झाला, फार मोठा ऍक्सिडेंट झाला. लहान लहान पोरं आहेत हो, लहान लहान पोरं आहेत, खूप लहान लहान पोरं आहेत, वय फार काहीच नाही, पण माणसं फार कमावलेली होती. पण ज्या गावात लोक परमार्थ करतात ना ती लोक मरेपर्यंत जपतात, तशी ही बिवरेकर मंडळी आहे. विठाला विठाला.
हो, टाळकरी माळकरी चित्रकार पत्रकार गावातून आलेले, गावाबाहेरून आलेले, सप्ताह करता अट्टास करणारे, सप्ताह करता वर्गणी देणारे, विनेकरी चोपदार बाबापासून सगळ्यांच्या चरणावरती दोन हात तिसरं मस्तक टेकवतो आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करतो. विठाला विठाला. हो, जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून साधकाला संतत्व मिळवायसाठी 5 साधना सांगतात. साधकाने विचारलं काय करावं तुकोबाराय, तेव्हा तुकोबाराय म्हणतात, हे साधका, तुला जर संतत्व मिळवायचं असेल ना तर पहिलं तुला बीज रोवावं लागेल. कोणतं बीज? निष्ठेचं बीज रोवावं लागेल. कोणतं बीज? निष्ठा असायला पाहिजे. आज जगात पाहायला जर तुम्ही गेलात कधी तर आज निष्ठा राहिली नाही. साधूवर सुद्धा निष्ठा राहिली नाही. आज याच्याकडून बाळ घालतात, दुसऱ्याकडून बाळ घालतात, निष्ठा निष्ठी झाली. अरे प्रचार करतो याचा, कचोरी खातो त्याची, मतदान करतो तिसऱ्याला. हे निष्ठा आहे का? ह्याला निष्ठा म्हणत नाही. ऐका, निष्ठा कोणती असते? तुम्ही बोलू नका, नाही तुम्ही बोला, मी जातो घरी. शांतपणे ऐका, मला विक्षेप होतो, बाकी काही नाही. ऐका, विठाला विठाला विठाला. हो, निष्ठा कशी असायला पाहिजे ऐका. अभंगावरती बोलतोय, जरा लक्ष द्या. बाबा समोर बसलेत म्हणून थोडासा अभंगाचा भाव सुद्धा मांडणार आहे, तुम्हाला विनोदाचे फवारे सुद्धा मारणार आहे, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. निष्ठा कशाला म्हणतात ऐका. अरे शिक्षण नावाची गोष्ट प्रत्येक समाजाच्या घरात पोहोचवणारे एक सातारा भागातले सगळ्यात मोठे संतांसारखेच होऊन गेलेले कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटलांचं जीवन, संपूर्ण जीवन ज्यांनी अनाथ पोरांसाठी, गरिबांच्या मुलांसाठी हे शिक्षण नावाची गोष्ट प्रत्येकाच्या घरात पोहोचवणारे कोण असतील तर कर्मवीर भाऊराव पाटील. 150 पोरांना सांभाळत होते अनाथ, 150 पोरांना. 150 पोरांना सांभाळत असताना शिवाजी महाराज रयत शिक्षण संस्था, त्या शिक्षण संस्थेचं नाव होतं की ज्याच्यात 150 पोरं राहत होती. राहत असताना त्या मुलांना मोफत शिक्षण, त्याचबरोबर शेतीचं सुद्धा शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील त्या मुलांना देत होते. त्या शिक्षण संस्थेचा एक नियम होता, मुलाने जर अर्धा तास काम केलं तर त्याला अर्धी भाकर खायला मिळायची, एक तास काम केलं की त्याला एक भाकरी खायला मिळायची. एका सामान्य माणसाने प्रश्न केला कर्मवीर भाऊराव पाटलांना की भाऊराव, अहो तुम्ही त्यांना शिक्षण देताय हे मला पटतंय, पण तुम्ही त्यांना कामही करायला लावता, हे कशा करता, शेती कशाला करायला लावता? तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटलांचं उत्तर आहे की बाबा रे, शेती म्हणजे त्याला जीवन जगणं कसं असावं, कष्टमय जीवन कसं असावं, त्यातून त्याचा उदरनिर्वाह कसं भागवावा, याच्याकरता मी शेतीचं ज्ञान देतोय. तो म्हणे मग शिक्षण कशा करता देताय? शिक्षण समाजाच्या उद्धाराकरता देतोय.
शिक्षण संस्था चालू होती, शिक्षण संस्था फार डेव्हलप होत होती, पण एक काळ असा आला माऊली विवरेकर मंडळी, फार मोठा दुष्काळ पडला. आणि दुष्काळ पडल्यानंतर शिक्षण संस्थेतला सगळा धान्याचा साठा संपन्न झाला. कसा झाला? पूर्ण झाला, संपला तो. मग आता मग आजूबाजूच्या खेड्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील 80चं वर्ष, दाढी लांब, म्हणजे लांब केस, काय त्यांचा तेजस्वी चेहरा, प्रत्येक गावात फिरले आणि सांगितलं की माझ्या 150 पोरांना तुम्हाला जगवायचंय. मग सगळ्या लोकांनी मदत करणं सुरू केली. हे काही दिवस चाललं माऊली, पण काही काळ गेला, आणखी दुष्काळ एवढा पडला की जी लोक दान करत होती, जी लोक धान्य देत होती, त्यांनाच खाण्याचे काय झाले, वांदे झाले. शेवटी ती सगळी मंडळी कर्मवीर भाऊराव पाटलांकडे गेली. कर्मवीर भाऊराव पाटलांकडे गेल्यानंतर म्हणतायत की आम्ही तुम्हाला आता धान्य देऊ शकत नाही. मुष्टिका नावाची योजना होती ती, एक एक मुठभर धान्य ते देत होते, पण तेही त्यांच्याकडे राहिलं नव्हतं. मग आता आम्ही देऊ शकत नाहीत, आम्हाला काय करा, माफ करा, तुम्ही काहीतरी करा. तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या काळाचं वृत्तपत्र, बाबांच्या काळातलं केशरी नावाचं, त्याच्यामध्ये एक ॲड दिली. एखादा भाविक कोणी असेल, सद्भक्त सद्गृहस्थ, की ज्याला या 150 पोरांचं संगोपन करायचं असेल, त्यांनी कृपया संस्थेशी काय करा, कॉन्टॅक्ट करा आणि या मुलांसाठी काहीतरी देणगी द्या. ती बातमी एका उद्योजकाने पाहिली. त्याला वाटलं आपण 150 पोरांचं संगोपन करण्याकरता देवाने मला पाठवलं वाटतं, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. तुमचं लक्ष आहे ना कीर्तनात? भरपूर पैसे आहेत आपल्याकडे, आपण देऊ. तो निघाला, कर्मवीर भाऊराव पाटलांकडे गेला, खुर्चीवरती बसला, रामराम रामराम झाला. बोला म्हणे, काय काम काढलं? काही नाही म्हणे, तुमची वृत्तपत्रामध्ये ॲड पाहिली आणि मी दान करण्याकरता इथं आलेलो आहे. तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटलांना सुद्धा वाटलं की या जगाचा बाप जो आहे ना, त्यानं याला कोणीतरी पाठवलं आहे. चहा वगैरे सगळं झालं आणि विचारलं, ठीक आहे, मग ठरलं सगळं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो चेक घेतला, त्या माणसाने त्याच्यावरती नाव लिहिलं आणि सही केली आणि तो कोरा चेक कोणाच्या हाती दिला? कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातामध्ये दिला. आता कर्मवीर भाऊराव पाटलांनी चष्मा लावला, 80चं वय पाहिलं, आनंदाला पारावार नाहीये. पाहतात तर काय, नाव लिहिलंय, सही केली नाहीये, नाव लिहिलंय, सही केली आहे, पण त्याच्यावरती रक्कम लिहिलेली नाहीये. तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटील म्हणले, अहो तुम्ही सगळं लिहिलं पण रक्कम किती लिहायची ते तर सांगा ना, रक्कम लिहा याच्यावरती.
तो म्हणे, अहो ऐका, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, तुमच्या या संस्थेला किती लागेल तेवढा पैसा तुम्ही लिहा, मी द्यायला समर्थ आहे, सगळं माझ्याकडे, लिहा म्हणे, 50 नाही 1 कोटी रुपये लिहा, द्यायला मी समर्थ आहे. आता खरं सांगा, कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्याच्यावर लिहायला पाहिजे होतं की नाही 1 कोटी 2 कोटी? माझ्यासारखा जर संस्था चालक असता तर मी काय आलो असतो तुमच्या गावात, कटकन 5 कोटी लिहिले असते, चेक घेतला असता, पैसे जमा करून बाहेर. पण कर्मवीर भाऊराव पाटलांचं जीवन निष्ठावान जीवन. चेक पाहिला, म्हणे माऊली मी लिहित नाही, तुम्ही लिहा. तो म्हणे लिहा. ठीक आहे म्हणे लिहितो. रक्कम टाकायला तो हात पुढे गेला आणि त्याच्यावरती पेन टेकवलाच, तेवढ्यात तो उद्योजक बोलला, थांबा. काय झालं? थांबा म्हणे, रक्कम किती लिहा? 50 लाख लिहा, 1 कोटी लिहा, 1.5 कोटी लिहा, मी द्यायला समर्थ आहे, पण एक काम तुम्हाला करावं लागेल, माझी एक अट आहे. म्हणे कोणती अट आहे? म्हणे तुमच्या या रयत शिक्षण संस्थेचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज रयत शिक्षण संस्था, हे नाव काढा आणि इथं माझ्या बापाचं नाव लिहा आणि किती पैसे लिहा. कर्मवीर भाऊराव पाटलांचं जीवन ऐका. कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो चेक घेतला, रागा रागानं लाल बुंद डोळे केले आणि टाळकन त्या खुर्चीवर उठले आणि तो चेक घेतला आणि टरा टरा फाडला आणि त्याच्या अंगावरती फेकला आणि उत्तरलंय, अरे ऐक म्हणे, एकदा जर तू मला म्हटलं असतं की कर्मवीर भाऊराव पाटील तुमच्या बापाचं नाव बदला तर मी बदलायला तयार झालो असतो. एक वेळ हा भाऊराव पाटील आपल्या बापाचं नाव बदलेल पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. ही ही निष्ठा आहे, याला निष्ठा म्हणतात. आणखी निष्ठा कोणाची होती? चला रामायणात नेतो तुम्हाला. रामायण माहिती आहे ना तुम्हाला? हा? तुम्ही भरपूर कथा ऐकलेले. या रामायणामध्ये रामप्रभूंचं आणि रावणाचं युद्ध होत आहे, हे तुम्हाला माहित आहे का नाही? या युद्धामध्ये त्या काळात माणसं नव्हती का? होती ना माणसं. मग माझ्या प्रभू रामचंद्रांनी वानरांचाच का सहारा घेतला? तुम्हाला माहिती आहे का कधी उत्तर? याचं उत्तर माहिती आहे का तुम्हाला?
सोन्याची लंका होती.
माहित आहे का? रामायण ऐकले की तुम्ही? मग वानरांनाच काऊन नेलं, लोक नव्हती का? या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देऊन जातो, ऐका. त्या काळात माणसं सुद्धा होती, पण माझ्या प्रभू रामचंद्रांनी माणसं नेण्याचं न कारण एकच कारण, त्या घरची बाई, त्या मालकांची, म्हणजे जी बाई आहे ना घरची, तिचा पती जर युद्धाला गेला असता, युद्धाला जर मी सुद्धा त्यात आलो, आम्ही सगळे जर गेलो असतो युद्धाला सगळे, तर आमच्या घरच्या बाईनं सगळं सांगितलं असतं, आपा त्या रामाचा आणि त्या रावणाचा आहे ते आपलं काही घेणदेण नाही, तुम्ही जा त्याच्या रावणाची जी सोन्याची लंका आहे, कायची लंका आहे? अरे सप्तकोटी घरे शुद्ध कांचनाची, काश्या आणि तांब्याची, अरे गणनाच नाही. मी काय म्हणतो, त्याच्या घराची चौकट जर पाहिली तर मला वाटते 50 वेळा आमदार होत आहे ती, एवढी त्याची घराची चौकटच आहे. किती वेळा?
50 वेळा. एवढा श्रीमंत आपली कुठे काढता? डंगरे बैल, चिपडी बायको, दोन शमळे लेकरं आणि लागे अतिक्रमात वटा, त्याच्यावर खुटान, त्याच्यात हा याचा गावात थाट मोठा. कुठं काढता हे आपली श्रीमंती? ती रावणाची श्रीमंती. ऐकताय तुम्ही? युद्ध सुरू झालंय. निष्ठा सांगतोय तुम्हाला कोणाची होती. अनेक वानर. या प्रभू राम रावणाचा एक भाऊ होता की जो 6 महिने झोपायचा, 6 महिने नुसतं खायचाच. बरं, भूत कशाला म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? राक्षस म्हणजे काय? 10 तोंड आहेत त्याला राक्षस म्हणतात का? नाही. अरे जो अधर्माने वागतो, नीती सोडून वागतो, लोकांचे धुरे करतो, तो राक्षस. साधा सरळ आहे. लोकांची इस्टेट हडपतो त्याला काय म्हणतात? अरे राक्षसाचाच कुळातला असेल ना हा. मग युद्ध सुरू झालंय. हा कुंभकर्ण आला. हा कुंभकर्ण बाबा टाइमपास करतच नव्हता. धरला वानर की खाल्ला, धरला वानर की खाल्ला. पण एक वानर त्याच्या हाताला लागलं. त्या वानराचा एवढा सुगंध होता की चंदनापेक्षाही सुपर. चंदन माहिती आहे तुम्हाला? चंदन
झुकेगा नहीं साला.
काय बोलतात पाहते. मी काही म्हटलं का? मी काही केलं का? मी फक्त काय केलं? यांनी काय म्हटलं? महाराज हुशार आहेत लेकरं. किती हुशार आहेत तुमचे लेकरं, दाखवू का तुम्हाला? पोरं लॉकडाऊनच्या एकदा एक पिक्चर गाजला. बाबा क्षमा मागून बोलतोय. एक पिक्चर गाजला, सैराट नाव आहे त्याचं. त्याच्यात हिरो कोणता होता रे? कोणता? हा का कोण कोण? परश्या. बोला बोला, तुम्ही काहीच करत नाही. परश्या. त्याच्यातली हिरोईन कोणती होती रे? आर्ची. त्यातलं सगळ्यात भारी एक गाणं गाजलं होतं, त्याचं नाव झिंग झिंग. त्याच्यानंतर पुरं एक आणखी गाणं आलं, फुगे घ्या हातचं. मग इकडून तिकडे मारती, तिचं नाव. त्याच्यानंतरचं गाणं इकडून तिकडे मारती चक्र, तिचं नाव हा शांताबाई. आता एक आणखी गाणं आलं, वो म्हणे माय पहा पहा, वो म्हणे माय. सैराटच्या पिक्चरचं नाव, आपल्या हिरोचं नाव परश्या, हिरोईनचं नाव, गाजलेलं गाणं झिंग झिंग झिंगा. त्याच्यानंतर शांताबाई. मग आता वो म्हणे माय केसावर फुगे. का रे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजची जन्मतारीख?
माहिती नाही, माहिती नाही.
हे संस्कार आहेत आपले. अरे कधी इकडे आणलंच नाही त्याला, कधी धर्म दाखवलाच नाही. धर्म मंडप काय, संस्कृती काय, अरे संत काय, महात्मे काय, पुराण काय, हे कधीतरी कळू द्या, येऊ द्या इकडं. गावात आज तरुण वर्ग नाही आहेत का? मला वाटते तुमच्या गावातले तरुण वर्ग मला वाटते युक्रेनच्या युद्धाला गेले असतील. काही लोक आहेत बिचारे, ते आलेत मंडपात, याला सुद्धा पुण्य लागतं बरं. ऐका, हे टाळ घेऊन जे उभे राहिलेत ना हे पोरं, एकदा जोरदार टाळ्या वाजू द्या बरं यांच्यासाठी.
गावात लय पोर आहेत, खूप पोर आहेत, पण उभे किती आहे? 3 आणि 2 4 आणि 3 2 6 है ना. मला माहित नाही हे कलेक्टर जीवनात होतील माहित नाही, डॉक्टर होतील माहित नाही, इंजिनियर होतील माहित नाही, पण ज्ञानोबरा तुकोबाराच्या छत्राखाली जे पोरग टाळ घेऊन उभं राहतं ना, ते कधीच मायबापाला लात मारून घराच्या बाहेर काढत नाही. एवढी ताकद माझ्या वारकरी संप्रदायाची आहे. साधारण काम नाही. तुम्ही पाहिलं आता इकडे आणावं लागेल यांना. अरे हे तुमचं काम नाही आता, हे यंगस्टार लोकांचं काम आहे, आमच्या सारख्यांचं काम आहे हा धर्म पुढे नेणं. अरे 6 वर्षाच्या पोराला सांगावं लागत नाही नमाज पडायला जावं लागतं म्हणून. नमाज पडायला 6-6 वेळा जातात. आमचं पोरग एकदा दर्शनाला येत नाही. शोकांती नाही का हे? काय कीर्तन करावं? मी तर ठरवलंय समाज, मी कीर्तन कसं करतो मला माहित नाही, पण एक पोरगा जर आज मायबापाला लात मारून घराच्या बाहेर काढत नसेल, आपल्या कीर्तनाचं सार्थक आहे. एक पोरगा जर मंदिरात देवाला येत असेल, सार्थक आहे कीर्तनाचं. कीर्तन कशासाठी? अरे मनोरंजनासाठी कीर्तन नाही आहे, परिवर्तनाचं नाव कीर्तन आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. आता हा कुंभकर्ण आला, गिळत होता. निष्ठा सांगतोय तुम्हाला. एक वानर त्याच्या हातात नाव, त्याचं नाव गंधामंद. काय नाव आहे त्याचं? गंधामंद. हा गंधमानाचा एवढा सुगंध आला, कुंभकर्ण म्हणे गड्या तुला जीवदान देतो, तुझ्या अंगाचा सुवास एवढा आहे, फार सुगंध येतो रे, देतो तुला जीवदान, घे जीवदान. तो म्हणे का देतोस, कारण तरी सांग ना. म्हणे गड्या जीवदान देतो. म्हणे बरं बरं द्या, पण एक अट आहे म्हणे माझी. कुंभकर्ण कोणाला म्हणे? त्या गंधामंदाला. तो म्हणे काय अट आहे? म्हणे आजपर्यंत जगला तो प्रभू रामचंद्रांचा म्हणून जगला, आता जीवदान देतोय. आजपर्यंत जगला रामाचा होता, आता याच्या पुढचं जीवन, आता असं म्हण की मला रावणाचं दिलेलं हे जीवन आहे, मी रावणाचा आहे. मी कोणाचा आहे? रावणाचा म्हणून जग, जीवदान देतो तुला जीवदान. जर एखाद्या चोराच्या हातात तुम्ही रात्री बेरात्री सापडले, तुम्ही काय म्हणता त्याला? <laughs>